कृषी अधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या. खरीप दोन हजार चोवीस मधील सोयाबीन, तूर, कापूस, उडीद या पिकांच्या विमा क्लेम नाकारणाऱ्या I C I C I Lombard या विमा कंपनीला काळ्या यादीत टाकून पीक विमा देण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन सादर करत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, अरुण मुंडे, मोहन काळे, ज्ञानदेव खळीकर आदींसह जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत शेतकऱ्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आहोत. या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये सात मे दोन हजार पंचवीस रोजी बैठक लागली होती आणि या बैठकीमध्ये बऱ्याच विषयावर चर्चा होऊन सकारात्मक निर्णय येण्याची अपेक्षा होती. त्यामध्ये जे तीन चार मुद्दे ज्याच्यावर आम्हाला निर्णय येण्याची अपेक्षा होती ते निर्णय आले नाहीत. या बैठकीमध्ये शेतकरी, लोकप्रतिनिधी, आमदार, पालकमंत्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी, सर्व तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार अशी सर्व मान्यवर मंडळी होती. अशी मंडळी असताना त्या बैठकीचा अनादर करायचं काम I C I C I Lombard या पीक विमा कंपनीने केलेलं आहे. सातत्यानं दोन महिने झाले ही कंपनी शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी या कंपनीच्या विरोधात एस ए ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन करत आहोत. आमची मुख्य मागणी अशी आहे की ह्या पीक विमा कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावं आणि त्यानंतर आमचे जे काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नाची त्वरित सोडवणूक करण्यात यावी.
जिल्हा कृषी अधिकारी. जिल्हा कृषी
हे आमचं बोलणं झाले, प्रतिनिधी होते इथं आज.
तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या बोलल्यानंतर ते तरी सांग.
नाही, आहे, समाधानी आहे.
आज हे तुम्ही
त्यांनी असणं अपेक्षित आहे. बाकी उत्तरं द्यायला त्यांनी जर उत्तरं दिले नसते तर मग आपल्याला ते समाधान झालं नसतं.
अच्छा, हां, तुम्ही आजचं हे आंदोलन जे तुम्ही करताय
अजून आमचं सोल्युशन तिथं चालू आहे. ते जर पूर्ण निघालं तर आम्ही थांबू.
चर्चा चालू. हां, चर्चा चा.
अद्यापपर्यंत काही पूर्ण सोल्युशन आम्हाला मिळालेलं नाही.
शेतकरी संघर्ष समितीचे सर्व शेतकरी मिळून इथे आलेलो आहेत यासाठी की खरीप दोन हजार चोवीस सोयाबीन, कापूस, तूर आणि सर्व पिकांच्या विमा विम्याच्या क्लेमच्या संदर्भात मागच्या आम्ही तिसरी वेळ आहे.
थोडं वरी घ्या.
जे कृषी अधीक्षक साहेब आहेत ते वारंवार आम्ही इथं येणं आणि त्यांची बैठक लागणं किंवा ते कायम गैरहजर असतात, तर असा प्रकार होत आहे. आज आम्ही आमचे मार्गदर्शक विश्वंभर भाऊ गोरवे, हेमचंद्र भाऊ शिंदे हे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन इथं आलो. जोपर्यंत आम्हाला माहिती देत नाहीत किंवा आमच्या शेतकऱ्यांचे क्लेम का रद्द केले गेले आहेत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाहीत. आणि कंपनीची या सबंध जिल्ह्यामध्ये I C I C I Lombard कंपनीची मनमानी चालू आहे. आत्ता मी तुम्हाला माझ्या मोबाईलमध्ये मी दाखवू शकतो की कृषी विभागाच्या नोंदीनुसार वीस ऑक्टोंबरला दहा मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि आमच्या वीस दहाच्या तक्रारी पोस्ट हार्वेस्टमधल्या सोयाबीनच्या असोत वा कापूस तुरीच्या असोत, त्या पोर्टलवर कंपनी रिजेक्ट केलेल्या दाखवते. आणि आता मुंबईच्या बैठकीत कृषी मंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, पण त्याला जवळपास आता पंधरा दिवस तरी होऊन गेले, पण अजून पण काही अपडेट तर दाखवतच नाही आहे. एक सगळा झोल चालू आहे, गोलमाल चालू आहे. ह्याला या कंपनीवर या शासनात सुद्धा अंकुश नाही आहे. कंपनीला आमची सबंध शेतकरी संघर्ष समितीची मागणी आहे की I C I C I Lombard कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावेच.